पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 12, ओळी क्रमांक 181. संसार विते फिटला, जो नैराश्ये विनटला, व्याधा हातून सुटला, विहंगू जैसा तैसा सतत जो सुखे, कोणी टवच न देखे, नेने जगतायुष्ये लज्जा जेवे, आणि करवारंभा लागे, दयांकृती नाही अंगे, जे निर्धन आगे विझुनी जाय, तैसा उपशमूची भागा, जैसी आला पैगा, जो मोक्षाचे अंगा लिहिलासे, अर्जुना ठावोवरी, जो संभावे सरोभरी, द्वैताच्या पलीतिरे निगोसरला, ती भक्त सुखा लागे, आपण पेची दोही भागे, वाटून अंगे सवे कैबाने, येरा नाम मी ठेवे, मग भजती ओज बरवे, न भजतया दावे योग्य आजो, त्याची आम्हा व्यसन, आमचे तो निजा ध्यान, किंबहुना समाधान तो मिळे तये, तया लागी मज रूपा येणे, तयाची निमज येते असणे, तया लोणकी जीवे प्राणे ऐसा पडिये. यो न हर्षिती न द्वेष्टी, न शोचती न कांक्षती, शुभाशुभ परत्यागी, भक्तिमान्य समे प्रियः. जो आत्मा लाभा सारिखे, गोमटे काहीच न देखे, म्हणून भोग विशेखे हरिखे जेना, आपणाची विश्व झाला, तरी भेदभाव सहजची गेला, म्हणून विदेश उठेला जया पुरुषा, पै आपले जे साचे, ते कल्पती हे न वचे, हे जाणून गताचे न सोची जो, आणि ज्या पर्वते काही नाही, ते आपण पेची आपुल्या ठाये, झाला या लागी जो काही आकांक्षीना, ओखटे का गोमटे, हे काही सया नुमटे, रात्रंदिवस न घटे सूर्यासी जेवे, ऐसा बोधूची केवळू, जो हा ओनी असे निखळू, त्याही वरी भजन शिळू माझ्या ठाये, तरी तया ऐसे दुसरे, आम्हा पर्यंते सोयरे, नाही गासा चुकारे तुझ्यान. समः शत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः, शीतोष्ण सुखदुःखेषु समः संविवर्जितः. पार्थाच्या ठाये वैषम्याची वार्ता नाही, रिपू मित्रा दोहे सरिसा पाडू, का घरच्या उजेडू करावा, पारखिया अंधारू पाडावा, हे निजगा पांडवा दीपू जैसा, जो खांडावया घावो घाली, का लावण्य जयाने केली, दोघा एकची सावली वृक्ष दे जैसा, ना तरी क्षदंडू पळीतया गोडू, गाळी तया कडू नोहे जेवे, अरिमित्री तैसा अरुण जया भाव ऐसा, मनापमानी सरिसा होतु जाय, ते ऋतू समान जसे का गगन, तसा एकची मान शीतोष्ण जया, दक्षिण उत्तर मारुता मेरुसा पंडसुता, तसा सुख दुःख प्राप्ता मध्यस्थो जो, माधुर चंद्रिका सरिसा राया रंका, तसा जो सकळिका भूतासमो, आगव्या जगा एक सवे जसे उदक, तसे जया ते तिन्ही लोक आकांक्षिते, जो सबाह्य संग सांडून या लाग, एकाकी असे अंग अंगी सुने.
तुल्य निंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित् अनिकेत स्थिरमतिर्भक्तिमान्यो प्रियो नरः. जो निंदते नेघे स्तुती न श्लाघे आकाश न लगे लेपू जैसा. तसे निंदे आणि स्तुती मानुकर नेगे पांती विचारे प्राणवृत्ती जे निवने. साटले टिके दोन्ही म्हणून न बोले झाला मौने. जो भोगिता उन्मने अर ये ना. जो यथा लाभे न तोखे अलाभे न पारुखे पाऊसे नवे न सुखे समुद्र जैसा. आणि वायुसी एके ठाये बिडार जैसे नाही तसे अनधरची काही आश्रय जो. आगवाची आकाशस्थिती जेवी वायुसी नित्य वसती तेवी जगाची विश्रांती स्थान जया. हे विश्वची माझे घर इशिमती जयाची शिर किंबहुना चराचर आपण झाला. मग याहे बरे पार्था माझ्या भजने असता तरी तया मी माथा मुकुट करे. उत्तमासे मस्तक खाली बीजेचे काय कौतुक परिमानू करीती तिन्ही लोक पायवनिया. तरी श्रद्धा तुसी आदरू कृता जाणजे प्रकारू जरी होय श्री गुरु सदाशिव परी असो आता महेशा ते वनिता आत्मस्तुती होता संचारू असे. या लागी हे नोहे म्हणे तिले रमा आहे अर्जुन आम्ही वाहे शिरितया ते. जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपल्या हाती रिगाला भक्तिपंथी जगा देतो. कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करे की जळाचे परी तळवटू घे. म्हणून गा नमस्कारू तया ते आम्ही माता मुकुट करू तयाची टाच धरू हृदय आम्ही. तयाच्या गुणांची लेणे देऊ आपुले वाणे तयाची कीर्ती श्रवणे आम्ही लेऊ. तो पाहावा हे डोळे म्हणून चक्षुषी मज डोळे हातीची नीला कमळे पुंजुतया ते. दोवरी दोन्ही भुजा आलो घेऊने आलिंगा वया लागुने तयाची अंग तया सांगाची ने सुरबाडे मज विद्या ध्येय धरणे घडे किंबहुना आवडे निरुपमू. देनेसी आम्हा मैत्र हे काहे विचित्र परी तयाचे चरित्र एकतीजे. तेही प्राणा परवते आवडते हे निरुते जे भक्ती चरित्राते प्रशंसिते. जो हा अर्जुनो सांगत सांगितला प्रस्तुत भक्तियोगो समस्त योगरूप तया मी प्रीती करे कामनी शिरसा धरे एवढे थोरे जया स्थिती. ए तू धर्ममतमिदं यथोक्तं परिपासते श्रद्दधाना मत्परमा भक्तोस्ते तीव मे प्रिया. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः. ते हे गोष्टी रम्ये अमृतधारा धर्म्य करीती प्रतिगम्य ऐकोनी जे. तसेची श्रद्धेची आदरे दयाची ठाई विस्तरे जीवे जया थारे जे अनुष्ठिते. परी निरूपली जैसी तशी स्थिती मानसी मग सुक्षेत्री जैसी पेरणी केले परिमाते परम करुणे हे अर्थी प्रेम धरुणे याची सर्व समानुने घेती जे पये. पार्थगा जगे तिची भक्ती तेची योगे मुदकार तया लागे अखंड मज.
ते तीर्थ ते क्षेत्र जगी तेची पवित्र भक्तिकथेसी मैत्र जया पुरुषा. आम्ही तयाचे करू ध्यान ते आमचे देवतार्चन ते वाचून ज्ञान गोमटे नाही त्याचे आम्हा व्यसन ते आमचे निधी निधान किंबहुना समाधान ते मिळते तये. पै प्रेमळाची वार्ता जे अनुवादती पंडसुता ते मानू परमदेवता आपले आम्ही. ते निज जनानंदे तिने जगदिता दिक्कंदे बोलले मुकुंदे संजीव म्हणे. राया जो निर्मळो निष्कलंक लोक कृपाळू शरणागता प्रतिपाळो शरण्य जो पै सुरसहाय शिळू लोकलालन निळू प्रणपती पाळू हा खेळू जयाचा जो धर्म किती धवळू अगाध द्वावृत्ते सरळू अतुल प्रबळे प्रबळू बळीबंधनो जो भक्तजन वत्सलू प्रेमळजन प्रांजळू सत्य सेतू सरळू कलानिधी तो श्रीकृष्ण वैकुंठीचा चक्रवर्ती निजांचा सांगे हृदयवाचा ऐकतू असे. आता यावरी नृपिती परी संजीव म्हणे अवधारे धृतराष्ट्रांते त्याची रसाळ कथा मराठ्या प्रतिपथा आणि गेला आता उदारी जो. ज्ञानदेव म्हणे तुम्ही संत ओळगावेती आम्ही हे पडविलो जी स्वामी निवृत्ती देवो. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां द्वादशोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 12 ओळी क्रमांक 181 ते ओळी क्रमांक 247 पर्यंत पारायण पाहिला आहे. अध्याय क्रमांक 12 येथे समाप्त झाला आहे. रामकृष्ण हरी.